ख्यातनाम नाट्य कलावंत सारिका अग्निहोत्री यांच्या अभिनय प्रशिक्षण केंद्राचं उद्घाटन प्रसिद्ध अभिनेते आल्हाद अंदोरे आणि बाल अभिनेत्री निर्मोही अग्निहोत्री यांच्या उपस्थितीमध्ये करण्यात आलं. सिद्धेश्वर प्रशाला पंचकट्टा इथे नाट्य कलावंत ॲडव्होकेट सारिका अग्निहोत्री यांच्या अभिनय प्रशिक्षण केंद्राचं उद्घाटन रंगीला रायबा चित्रपटातील रायबा नाट्य आणि सिने अभिनेता आल्हाद अंदोरे तसंच ती सध्या काय करते चित्रपटातून सर्व परिचित झालेली गुणी बालक अभिनेत्री निर्मोही अग्निहोत्री यांच्या हस्ते करण्यात आलं. सिद्धरामेश्वरांच्या प्रतिमेचं पूजन करून या कार्यक्रमाची सुरुवात झाली. कार्यक्रमाचे प्रास्ताविक संगीत विभाग प्रमुख किरण जोजारे यांनी केलं. प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित आल्हाद अंदोरे यांनी आपल्या मनोगतामध्ये म्हटलं की स्मार्टफोनच्या गेम्समध्ये आपल्या मुलांना भरकटू न देता या अभिनय प्रशिक्षण केंद्रामध्ये आपल्या पाल्याला पाठवण्याचा निर्णय घेतला. यासाठी मी पालकांचं अभिनंदन करतो. मी देखील रंगभूमीतून घडलोय. या क्षेत्रामध्ये मेहनतीला पर्याय नाही असंही ते म्हणाले.
मी आहे ना, मी पण तुमच्या एवढंच होतो, एकदम लहान होतो मी तेव्हापासून. मी पण बालनाट्यातनंच काम करायला लागलो आणि तेव्हा बालनाट्यातनं काम करत करत मग नाट्य स्पर्धेतनं काम करत, असं करत करत स्टेप बाय स्टेप मी पुढं पुढं जात गेलो आणि मी नंतर एका चित्रपटात काम केलं, म्हणजे मूव्हीमध्ये काम केलं. मग आपल्याला सगळ्यांना आवडतं ना मूव्हीमध्ये वगैरे काम करायला. मग आपल्याला पण वाटतं ना की कोणत्या तरी ॲक्टरला किंवा ॲक्ट्रेसला बघितलं की अरे यार, मला पण ह्याच्यासारखं व्हायचंय, बरोबर? मग ते त्या लेव्हलला जायला किंवा तिथपर्यंत पोहोचायला ते काय असेच झाले असतील का? तर नाही. तर त्यांनी पण काहीतरी मेहनत घेतली असेल ना, मग तशी तुम्ही पण घेणार ना. त्यासाठीच बालनाट्य शिबिरामध्ये काम करायचं.
उदयोन्मुख अभिनेत्री निर्मोही अग्निहोत्री हिनं ती सध्या काय करते नंतर अनेक कार्यक्रम केले, पण आजच्या कार्यक्रमाचं उद्घाटन करणं माझ्यासाठी खास आहे, कारण माझ्या आईचं अभिनय प्रशिक्षण केंद्र आहे असं म्हणत आपली आई कशी ऑलराऊंडर आहे आणि 4 पदव्या घेऊन 5व्या पदवीची तिची इच्छा असल्याचं तिनं सांगितलं. मी आईकडेच अभिनयाचे धडे गिरवत घडते, मला तिचा अभिमान वाटतो असं म्हणून माझी आई चालती बोलती डिक्शनरी आहे असं सांगत तिने आपल्याला आईने दिलेल्या मार्गदर्शनाचा उल्लेख केला.
मोठी नाही आहे की मी भाषण वगैरे करायला मी इतकी मोठी नाही आहे, पण आज मला खूप आनंद होतोय, कारण ती सध्या काय करते रिलीज झाला होता. तर तेव्हा मी खूप कार्यक्रममध्ये गेले आणि वेगवेगळ्या एक्सपिरियन्स मला मिळाला. तर पण हा जो एक्सपिरियन्स आहे की मी माझ्या आईच्या नाट्य शिबिराचं उद्घाटन करते, तर हा एक्सपिरियन्स वेगळाच आहे आणि मला खूप आनंद होतोय की मी उद्घाटन करते.
उद्घाटन हे असं शिकणं असतं.
तर मी खरं सांगू तर माझी आई डिक्शनरी आहे, कारण मला एखादा शब्द कळला नाही तर मला डिक्शनरी उघडावी लागत नाही. कारण मला असं वाटतं की माझ्याकडे एक चालती बोलती अशी ह्युमन डिक्शनरी आहे आणि तिचं नाव सारिका अग्निहोत्री आहे.
निर्मोहीने या नाट्य प्रशिक्षण केंद्रामध्ये मीही सहभागी होते, कारण मी खूप लहान आहे आणि अजून खूप शिकायचंय असं नम्रपणे नमूद करत उपस्थितांची मनं जिंकली. ॲडव्होकेट आणि नाट्यकलावंत अरविंद अंदोरे यांनीही या अभिनय वर्गासाठी शुभेच्छा व्यक्त केल्या. सारिका अग्निहोत्रींच्या नाट्य प्रशिक्षणातून उत्तम व्यक्ती घडतील असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. आपल्या अध्यक्षीय भाषणामध्ये संस्थेचे विश्वस्त ॲडव्होकेट RS Patil यांनी सारिका अग्निहोत्रींच्या अष्टपैलू व्यक्तिमत्वाचं कौतुक केलं. सिद्धेश्वर प्रशालेमध्ये कलाविश्वाच्या प्रगतीचा आलेख उंचावत जावा याकरिता त्यांनी शुभाशीर्वाद दिले. सिद्धेश्वर प्रशालेमध्ये संध्याकाळी 5 ते 6:30 या वेळेमध्ये ही कार्यशाळा होणार असून लवकरच वार्षिक अभिनय प्रशिक्षण वर्ग नियमित सुरू होतील असंही त्यांनी सांगितलं.
किरण जोजारे सर, संगीत विभागाचे प्राचार्य. आज मला अतिशय शब्दात न मांडण्या इतका आनंद होतो आहे खरंच की निसा अभिनय प्रशिक्षण वर्गाची सुरुवात आणि तीही दोन दोन कलावंत, नाट्य कलावंत, दोन सिने कलावंत यांच्या हस्ते होतीये, RS Patil सरांच्या आशीर्वादाने होतीये. हे खरोखरच भाग्याचं आहे. आणि इथे संगीताचे महारथी बसलेले आहेत, किरण जोजारे सर आहेत, प्रभाकर दादा आहेत आणि अनेक मान्यवर मंडळी आहेत. या सर्वांच्या उपस्थितीत हे सर्व घडतंय, ही खरोखर भाग्याची गोष्ट आहे. मी काही बोलण्यापूर्वी मी विनंती करते आपल्या आजच्या, मला पाहुणे म्हणायला खरंच आवडत नाही, मी हक्काने त्यांना बोलवलंय, आपलं समजून बोलवलंय.
यावेळी लहान मुलांसहित पालक आणि इतर मान्यवर उपस्थित होते.